उपस्थित सर्व पक्षाचे सर्व नेते, आज आपल्या पिंपळगावमध्ये म्हणजे काल रात्री पिंपळगावमध्ये आमची चर्चा झाली आणि त्या चर्चेच्या अनुषंगाने आपल्या पिंपळगावला कधी नव्हे ते एक तालुक्याचं पद म्हणजे तालुक्याची इलेक्शन लढवण्यासाठी एक पद अवेलेबल होते, म्हणजे पंचायत समिती. आणि पंचायत समिती म्हणजे आपली एक सुरुवात आहे. कदाचित भविष्यामध्ये म्हणा किंवा आत्ताच आपल्याला जिल्हा परिषद किंवा अनेक पदं आपल्याला आपल्या गावाला भेटू शकतात. आपण अनेक वेळा प्रयत्न केले होते, साखर कारखान्याच्या माध्यमातून म्हणा किंवा पाठीमागच्या वेळेस जिल्हा परिषदेच्या म्हणजे पंचायत समिती याच्या माध्यमातून पण आपल्या गावाला कुठंतरी एखाद्या ठिकाणी प्रतिनिधित्व मिळावं म्हणून. पण काल ज्यावेळेस आमची चर्चा झाली तर आपल्या गावाला आता येत्या दोन हजार पंचवीस सव्वीस म्हणजे सव्वीस सव्वीसमध्ये जी काय पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेची इलेक्शन होणार आहे त्याच्यामध्ये आपले संजय भाऊ वऱ्हाडी यांना आपल्या सावरगाव गणामधून पंचायत समितीचं म्हणजे पंचायत समितीची निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक आहेत. आणि खरोखर आपला गाव या मीना नदीच्या पट्ट्यामध्ये आपल्या गावामध्ये सर्वात जास्त मतदान आहे, कारण आपली ग्रामपंचायत एकच आहे. इथून तुम्ही पार निमदरी तिकडं तिकडून जरी पाहिलं तर मीना नदीच्या दोन्ही बाजूला दोन दोन गावं आहेत. म्हणजे तुम्ही सावरगाव घ्या, बस्ती घ्या, इकडं पाबळवाडी घ्या, इकडं वडगाव घ्या, इथून खाली गेल्यानंतर आपली आरवी असेल, परत तिकडं गुंजाळवाडी असेल, म्हणजे आपलं एकच गाव का जे क्षेत्रफळाने आणि लोकसंख्येने पण मोठं आहे आणि त्याच अनुषंगाने आपल्या गावामध्ये मतदार पण जास्त आहे. त्यामुळे आपला गाव ज्या उमेदवाराच्या पाठीमागे राहील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला तो शंभर टक्के निवडून येणार. आणि आज आपण ठरवूया आपल्या गावाला जर तालुका पातळीवर जर एक पद भेटत असेल म्हणजे पंचायत समितीचं तर शंभर टक्के संजू भाऊ, मी स्वतः वैयक्तिक माझ्या चव्हाण परिवाराकडनं तसेच आमचं झुंजार मित्रमंडळ असेल या झुंजार मित्रमंडळाकडनं आम्ही रात्री पण आमच्या ठराविक जे मित्रमंडळ आहे म्हणजे मित्र आहेत त्यांच्याबरोबर चर्चा केली आणि खरोखर आम्ही म्हटलं का बुवा आपल्या गावाला जर प्रतिनिधित्व भेटत असेल तर शंभर टक्के सर्व गावाने त्याचा विचार करावा आणि आम्ही तर त्याच्याबरोबर आहोत. आपण सर्व संजय भाऊ याच्या पाठीमागे राहू. शेवटी पक्ष कुठला असू द्या, आज मला माहिती आहे आज मी पण कुठल्या एका पक्षाचं काम करतोय, पंकज वऱ्हाडी एका पक्षाचे, सचिन भाऊ इथं आहे, दत्ता शेठ आहेत आमचे, राजू पाटील आहेत, अनेकाच्या कुटुंबावर होणार आहे आणि प्रत्येक कसं का ते भाऊ तालुका पातळीवरती त्यांना पद आहे त्याच्यामध्ये थोडी कुचंबना होणार आहे, पण आपल्या गावचा उमेदवार म्हणून आपण त्याच्या पाठीमागे कुठलाही म्हणजे पक्ष न पाहता त्याच्याबरोबर आपण ठामपणे उभं राहूया. संजय भाऊ, आम्ही तुमच्या बरोबर आहोत, काळजी नसावी, तुम्ही जो काय निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य राहील.